सुंदरनगर भागात कचऱ्याचे ढीगच ढीग, पालिकेचे स्वच्छता विभाग करताय काय? आरपीआय जिल्हाध्यक्ष विजय खरात यांचा सवाल. लाखो रुपये खर्च करून बसवण्यात आलेले पथ दिवे आणि हायमॅक्स कित्येक महिन्यापासून बंद. नागरिकांना अंधारात ठेवायचं होतं तर पथ दिव्यावर आणि हायमॅक्सवर लाखो रुपये खर्च का केले? विजय खरात. सुंदरनगर इथं राबिया मस्जिद समोर कचऱ्याच्या ढिगाऱ्यानं अख्खा रस्ताच गिळंकृत केला, तरी पण पालिकेच्या स्वच्छता अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अद्यापही निदर्शनास आला नाही. आज दिनांक पंधरा रोजी शनिवारी संध्याकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहर महानगरपालिका हद्दीत असलेल्या सुंदरनगर भागात मागील कित्येक महिन्यांपासून I T I ते सुंदरनगर या मुख्य रस्त्यावरील पथ दिवे आणि एक हायमॅक्स बंद आहे. केवळ शोभेची वस्तू बनवण्यासाठी पालिकेनं जनतेचा लाखो रुपये खर्च केले का, असा सवाल आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष विजय खरात यांनी केलाय. सुंदरनगर मुख्य रोडवरील पथ दिव्यांवर लाखो रुपये खर्च केले, परंतु ते चालू कोण करणार? ते केवळ शोभेची वस्तू बनवून ठेवले आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिका शहरातील कचरा नियमित उचलला जात असल्याचं दावे करत असली तरी सुंदरनगर भागात अनेक मार्गावर अनेक परिसरांमध्ये कचऱ्याचे ढीग निर्माण होत आहेत. रस्त्यावरील कचऱ्याचे साम्राज्य पाहून पालिकेचे दावे फोल ठरत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. प्रामुख्यानं रस्त्याच्या लगत असलेले कचऱ्याचे ढीग स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या वतीनं दुर्लक्षित केले जातात. त्यामुळे सातत्यानं कचरा साचून त्याचे मोठमोठ्या ढिगांमध्ये रूपांतर होते. नंतर या कचऱ्याच्या ढिगांमध्ये भटके जनावरं, कुत्रे यांचा वावर वाढत आहे. या जनावरांमुळे कचरा इतरत्र पसरला जातो आणि घाणीचं साम्राज्य पसरत आहे. यामुळे आसपासच्या परिसरात दुर्गंधी आणि रोगराईचे सावट घोंघावत आहे. याबाबत अनेक सामाजिक संघटना तसेच सुज्ञ नागरिक आपापल्या परीने अनेक वेळा पालिकेला तक्रारी सुद्धा करत असतात, परंतु पालिकेकडून केवळ आश्वासन दिलं जातं, पण कचरा मात्र उचलला जात नाही असं नागरिकांनी बोलताना सांगितलंय. तर दुसरीकडे पालिका शहरात दररोज साफसफाई केल्याचा दावे करत आहे, पण रस्त्यावरील कचऱ्याचे ढीग पाहता पालिकेचा दावा फोल ठरत आहे. राबिया मस्जिदच्या समोर अरबी मदरशाच्या बाजूला या कचऱ्यामुळे नागरिकांना रस्त्यावर चालणं मुश्किल झालंय. संपूर्ण रस्ताच या कचऱ्यानं व्यापून टाकलेला आहे. दुर्गंधीयुक्त वातावरणात रस्ते अडकल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय.
सणासुदीच्या या उत्सवामध्ये चंदनझिरा सुंदरनगर ह्या भागातील स्ट्रीट लाईट गेल्या कित्येक दिवसापासून बंद आहेत. त्याचबरोबर जो हमॅक्स लाईट या चौकामध्ये, सुंदरनगरच्या ह्या चौकामध्ये लावण्यात आला होता, हा फक्त काही दिवस चालला आणि तवापासून तर आतापर्यंत तो बंद आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर ह्या सुंदरनगर चंदनझिरा भागाला एम I D C हा एरिया लागून आहे. या येथे कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ते येणं जाणं ह्या रस्त्यानं मोठ्या प्रमाणात होतात, तरीही कोणत्याही प्रकारची लाईटची व्यवस्था नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ह्या भागामध्ये घाणीचं साम्राज्य इतकं वाढलं आहे की या जो मेन रस्ता आहे सुंदरनगरचा, येथे साक्षात एक ढिगारच्या ढिगार इथं साचलेले आहेत. त्याचबरोबर राबिया मस्जिद जी आहे तिच्या समोर आणि अगदी समोर तिथं घाण कचरा साचलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये येथील रहिवासी अतिशय त्रस्त झालेले आहेत आणि ह्या समस्यातून लवकरात लवकर या चंदनझिरा सुंदरनगरच्या रहिवाशांना मुक्तता करावी अशी सर्व गावकरी मंडळीची, इथल्या रहिवाशांची ही इच्छा आहे.
काय मागणी काय आहे पालिकेकडे?
पालिकेकडे आपली मागणी अशी आहे प्रशासकीयकडे की लवकरात लवकर स्ट्रीट लाईट चालू करून इथलं जे घाणीचं साम्राज्य हे याच्याला दुसरीकडे कुठेतरी याची सु सुविधा करून देण्यात यावी आणि या पूर्ण या समस्येतून या नागरिकांना झालेली त्रस्त, या नागरिक झालेले या भागातली टोटल या नागरिकांना इथून एक सुटका द्यावी अशी या सर्व गावकऱ्याची इच्छा आहे.
काय नाव आपलं?
विजय शंकर खरात, युवक जिल्हा अध्यक्ष रिपाई.
हमारी समस्या ये है कि ये जो सुंदर नगर का जो रोड है और ये जो राबिया मस्जिद है हमारी यहाँ की, ये राबिया मस्जिद के सामने जो कचरा ऐसा पड़ा क्या जो वो कचरे से जो आगे जाने का हमारे को तो रोड भी दिखता नहीं, वो कचरा के ऊपर से जाना पड़ता रोड पे से, तो समझ में नहीं आ रहा है ये कचरा है क्या रोड है कि क्या है। इसके वजह से यहाँ पे जो देखो तो इतनी बास है, इतने मच्छर है, इतना कुछ है। और जो है तो अभी फ़िलहाल में कैसा हमारे को ऐसा लग रहा है कि यहाँ पे जल्दी से जल्दी ये हो जाना साफ।